आपण पंचनामा कराल तर शेतकऱ्याचं नुकसान भरपाई द्याल. माझा विनंती आहे की खालची भाग जो आहे ना, खालचा भाग तो पूर्ण शेतातलं जर तीन तीन फूट माती जो शेतकऱ्याचा पूर्ण म्हणजे इन्स्टंट आहे, जो प्रॉपर्टी आहे, आता एक वेळ तुम्ही पंचनामा दिला, या माती जर या शेतकऱ्याच्या शेतात जर माती असलं तर शेतकरी शंभर वर्ष करून खातो. त्याची पूर्ण संपत्ती आज या पाण्याच्या प्रवाहात निघून गेला आहे. माझा अ, या तालुका प्रशासनाला आणि या महाराष्ट्र शासनाला आणि आ- आपल्या जिल्हाधिकारी साहेबांना माझा विनंती आहे, साहेब, जिथं जिथं ज्या शेतकऱ्याची पाण्याच्या प्रवाहाने त्या शेतातल्या सौर्या माती गेली, आपण झिरो रॉयल्टीने शासनाच्या वतीने त्या सर्व शेतकऱ्याची माती भरण्याचं काम आपण शासनाच्या वतीने करावी, ही माझं आग्रहाने कळकळीची विनंती आहे. आपण जर त्या शेतकऱ्याच्या मातीचा आपण नुकसान भरपाई करून नाही दिला तर शिवसेनेच्या वतीने आपल्याला सळो की पळो करून सोडणार, यात काही शंका नाही. माझं विनंती आहे ती शासनाने ती वेळ आपल्यावरती आणून देऊ नये आणि अं, या रीतसर या भागातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामा करून शेतकऱ्याची नुकसान भरपाई द्यावी. या सकट शेतकऱ्यांची जी माती वाहून गेली त्या मातीचा प्रत्येक शेतकरी तीन फूट एवढी हायटेड माती आपण त्यांना टाकून देण्याची शासनाच्या वतीने व्यवस्था करावी, ही माझी कळकळीची विनंती.